हां हां
पण आहे. त्यांना मी एवढीच विनंती केली, थोडीशी या त्या चौकशीमध्ये जी तपास त्या चौकशीमध्ये काही औरंगाबादची टीम आपल्याकडे आली होती आणि तुमच्या त्यांना थोडं म्हणजे त्या चौकशी दरम्यान त्यांना पण त्यांची अत्याचार झालेला आहे. तर याच्यात त्यांचा अलिगेशन आहे की काय अॅट्रॉसिटी, काय मारण वगैरे झाली आहे.
हां
आपल्या पोलीस स्टेशनला सीसीटीव्ही आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी.
ते एक लक्षात घ्या कदम, ती पो पंचवीस वर्षाची आहे. कुठला तरी पोलीस औरंगाबादमधनं येतो आणि हे सगळं कोणाच्या तरी घरामध्ये घुसतात. कुठल्या कायद्याखाली घुसतात हे?
बरोबर आहे,
हा, पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना,
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे एफ आय आर नोंदवून घ्या ना, चौकशी होत राहील त्याच्यामध्ये.
मग त्यांना एक दोन दिवस आहे.
नाही नाही, दोन दिवस नाही, ताबडतोब झाली पाहिजे एफ आय आर. कदम, दोन दिवस नाही, एफ आय आर ताबडतोब नोंदव नोंदवल्या गेली पाहिजे. नाही तर मी त्यांना सांगतो तिथं धरणं देऊन बसा, एफ आय आर नोंदवा म्हणून.
आमची विनंती आपल्याला.
नाही, विनंती नाहीये, कायदा कायदा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
हो, कायद्याला कायद्याला असणाऱ्या विनंती नसते. कायदा आहे, सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेलं आहे की ताबडतोब असणारे एफ आय आर दाखल करून घ्या. चौकशी तुमची होत राहील ना. एफ आय आर नोंदवायला सुद्धा पोलिसांचा रेझिस्टन्स का आहे? आम्ही चौकशी तर मागत नाही, तुमच्या चौकशीमधनं जो निष्पक्ष होईल त्याच्यावरतीच तुम्ही असं कारवाई करणार आहात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, एफ आय आर नोंद एफ आय आर नोंदायला सांगा तिथे.
सांगतो सर, चौकशी करून मी करतो पुढची कारवाई.
ते सुप्रीम कोर्टाला पत्र टाकू का आम्ही त्याच्यामध्ये?
नाही नाही साहेब, थोडंसं आमचे पण बाजू आहे साहेब, बरोबर करतो मी करतो मी करतो काही गोष्टी साहेब पुढच्या.
बस असे.